शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, ग्रामपरीसर आणि शेतशिवार या आपल्या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, शेती हा आपला प्रमुख व्यवसाय. या शेतीमध्ये विविध प्रकारातील पिकांची लागवड आपण करत असतो. काही ठिकाणी आपला शेतकरी बांधव फळपिकांची लागवड करत असतो, काही ठिकाणी फुलपिकांची लागवड करत असतो, काही ठिकाणी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून विविध प्रकारातील ज्यातनं रोजगार निर्मिती होते अशाही प्रकारातील पूरक व्यवसाय आपला शेतकरी बांधव करत असतो. या विविध प्रकारातील पिकांमध्येच आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये फळबाग लागवड करणारे बरेच शेतकरी बांधव आहेत आणि याच विषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या अमरावती जिल्ह्याचा विचार केला असता बऱ्याच ठिकाणी संत्रा आणि इतरही फळपिकांची लागवड आपला शेतकरी बांधव करत असतो. पण एकूणच सर्वच प्रकारातील फळपिकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकंदरीत फळबाग लागवड तंत्रज्ञान नेमकं काय आहे, जी विविध प्रकारातील फळपिकं आहेत या फळपिकांच्या लागवडीच्या संदर्भात अधिक उत्पादन घेण्यासाठी कुठलं तंत्र वापरणं गरजेचं आहे, कुठली माहिती आपल्या शेतकरी बांधवांना मिळणं गरजेचं आहे, तर याच विषयी आज आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत अमरावती इथल्या कृषी विज्ञान पदविका महाविद्यालयाचे सुहास महल्ले आज आपल्यासोबत आहेत. महल्लेजी नमस्कार.
नमस्कार सर.
खरं तर शेती हा आपला प्रमुख व्यवसाय आणि शेती म्हटल्यानंतर आपले बरेच शेतकरी बांधव विविध प्रकारातील पिकांची लागवड करत असतात. जी हंगामनिहाय पिकं आहेत अशाही प्रकारातील पिकांची लागवड करणारा आपला शेतकरी बांधव आहे. पण आजचा आपला विषय आहे फळबाग लागवड तंत्रज्ञान. फळपिकाच्या बाबतीत बोलायचं झालं आणि इतरही पिकाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्या अमरावती जिल्ह्याच्या बाबतीत काय सांगता येईल, काय स्थिती आहे?
सर, अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त ज्या लागवडी झालेल्या आहे ते लिंबूवर्गीय फळपिकांचे झालेले आहे, का ज्याच्यामध्ये संत्रा, मोसंबी आणि लिंबू या विविध पिकांचा समावेश होतो.
संत्रा आणि मोसंबी हे तीनच प्रकारातील पिकं आपला इथला शेतकरी बांधव घेतो की इतरही काही फळपिकांची लागवड आपला शेतकरी बांधव घेत असतो?
आता नव्याने शेतकरीसुद्धा आता डायव्हर्ट होत आहे, तो बदल करत आहे आणि ते पाहता सीताफळ या नवीन पिकांचा त्यांनी स्वीकार केलेला आहे. त्यासोबतच केळी, काही अंजनगाव, अकोट, अचलपूर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात केळीच्यासुद्धा लागवडी झालेल्या आहेत.
ही पीक पद्धतीत बदल जो करतोय आपला शेतकरी बांधव, याची खरंच आवश्यकता आहे का? त्याला कारणं कोणकोणती आहेत?
नक्कीच सर, त्याची आवश्यकता आहे, कारण की आता हे वाढतं तापमान आणि त्यासोबतच कमी पडणारा पाऊस, पावसाचे दिवस जे कमी झाले त्यामुळे जे काही पाणी त्याला उपलब्ध असायला पाहिजे वर्षभर देण्याकरता, ते उपलब्ध होत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये 6 महिन्याच्या अवधीमध्ये आटपणारी पिके की ज्याला 9-9 महिने किंवा 1 वर्षाचा कालावधी हा काढणीसाठी लागत असणारा संत्रा हा आता कमी होत असून आणि कमी पाण्यामुळे तो सुकत असून किंवा वाळत असून अशा परिस्थितीमध्ये तो तोडला चालला आहे, तो कमी होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये येत्या ग्लोबल वॉर्मिंग आजचा विचार करता, हवामानाचा विचार करता, जमिनीचा विचार करता आता नवीन काही पिकांचा सुद्धा समावेश होणे गरजेचं आहे. म्हणून शेतकरीसुद्धा आता नव्या नव्या पद्धतीचा अवलंब करून शेतीमध्ये फळपिकाचे नवीन फळपिकांचा समावेश तो करत आहे.
वातावरणाचा बदल आपल्याला जाणवतो आहे. वातावरणाचा परिणाम, दुष्परिणाम आपल्या फळपिकावर होत असल्यामुळं अनेक प्रकारातील पीक पद्धती, या पीक पद्धतीचा वापर करून आपला इथला शेतकरी बांधव विविध प्रकारातील फळपिकांची लागवड इथला आपला शेतकरी बांधव करतो आहे. संत्रा या फळपिकाच्या बाबतीत बोलायचं झालं तर विदर्भात आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये या फळपिकाची, संत्रा या फळपिकाची लागवड फार मोठ्या प्रमाणात केली जायची, घेतली जायची. पण दिवसेंदिवस या संत्रा फळपिकातून शाश्वत उत्पादन मिळत नसल्यामुळं या नवीन पीक पद्धतीमध्ये बदल करून आपला शेतकरी बांधव विविध प्रकारातील फळपिकांची लागवड करतो आहे असं आपण म्हणताय. तर हा बदल कसा असणार आहे?
हा बदल म्हणजे की आता काही लागवडी व्यवस्थापनामध्ये बदल होत आहे. म्हणजे जे काही अंतर होतं पूर्वीचं ते संत्रा पिकाचा विचार करता तर 6 मीटर बाय 6 मीटर म्हणजे जवळपास 18 ते 20 फुटाचं अंतर हे दोन झाडातील दोन ओळीचं राहायचं. आता त्याच्यामध्ये सघन लागवड पद्धती किंवा त्याच्यामध्ये अतिघन लागवड पद्धती याही पद्धतीचा विचार आता शेतकरी बंधू करत आहे.
फक्त लागवडीच्या बाबतीत विचार संत्र्याच्याच बाबतीत करतोय काही इतर जी फळपिकं आहेत जी वातावरण बदलाचा परिणाम झाल्यामुळं या वातावरणाशी निगडीत जे काही फळपिकं आहेत या नवीन फळपिकाची लागवड आपला शेतकरी बांधव करतो आहे.
नक्कीच नवीन फळपिकाची तो लागवड करत आहे. त्याच्यामध्ये जसं सीताफळ मी बोललो याच्या अगोदर, सीताफळ, पेरू, आंबा यासारखे विविध फळपिकांचा तो त्याच्यामध्ये समावेश करत आहे. त्याच्यामध्ये लागवडीचाही अंतर्भाव आहे, तो त्याचाही विचार तो करतो. ज्याच्यामध्ये मी बोललो की सघन लागवड पद्धतीमध्ये म्हणजे झाडांची संत्र्यामध्ये, आंब्यामध्ये, सीताफळामध्ये की ज्याच्यामध्ये झाडांची संख्या एकरी ही अधिकाधिक बसून उत्पादन क्षमता वाढवता येते.
संत्र्यामध्ये
त्यासोबतच वातावरणाशीही सुद्धा एकरूपता कशी साधता येईल आणि वाढलेलं तापमान यालाही कसं त्याला सामोरं जाता येईल याही पद्धतीचा विचार करता फळपिकं निवड, त्या जातीवंत फळपिकाची निवड असंही या सध्या फळबागेच्या व्यवस्थापनामध्ये हा समावेश होत आहे.
नक्कीच. पूर्वीचा आपला भाग, विदर्भाचा भाग, आपल्या जिल्ह्यातला भाग पाहता हा संत्राखालील क्षेत्र जास्त होतं, पण दिवसेंदिवस अनेक घटकांचा परिणाम या संत्रा फळपिकावर होत असल्यामुळं शेतकरी बांधव काही क्षेत्र कमी करून आपण इतरही फळपिकाची लागवड करावी असा त्यांच्या मनामध्ये बदल होतो आहे. खरं तर लिंबूवर्गीय फळपिकांमध्ये संत्रा असेल, मोसंबी असेल किंवा निंबू असेल हे फळपीक घेत होते.
आणि याचबरोबर काही घटकांचा प्रभाव या फळपिकावर होत असल्यामुळं आता नवीन फळपिकं सीताफळ असेल, काही पेरू असेल, काही आंबा असेल, अशा विविध प्रकारातील फळपिकांची लागवड आपला इथला शेतकरी बांधव करतो आहे. खरं तर या सर्वच प्रकारातील फळपिकांची लागवड करायची असेल तर सुरुवातीला उत्पादकता हा महत्त्वाचा घटक मानला जातोय. तर चांगलं उत्पादन घेण्यासाठी नेमकं सुरुवात कशी करणं गरजेचं आहे?
त्याकरता आपण जी कलम ज्या ठिकाणी निवडतो की मुख्यतः पहिले आपण ज्या परिसरामध्ये आपल्याला लागवड करायची आहे मुख्यतः त्या परिसरामध्ये ते पीक रुजतं का याची आपण शहानिशा केली पाहिजे. त्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणावरनं कलमे आणायचे आहे ते जातीवंत उत्कृष्ट दर्जाचे कलम रोपं आपण त्या ठिकाणावरून परचेस केले पाहिजे. का जसं आपण संत्र्याचा जर उल्लेख केला तर तो एकरूप झालेला जोड कलम किंवा ते साधारणतः 1 वर्षाच्या वरचे असणारी कलम की ज्याची डोळा बांधणी ही 20 सेंटीमीटर किंवा 30 सेंटीमीटरच्या वरती नसावी आणि अशा प्रकारे दर्जेदार कलमाची निवड, त्यासोबतच जातीवंत जातीची निवड, कलमासोबत जातीसुद्धा महत्त्वाची आहे. जर संत्र्याच्या बाबतीत विचार केला तर नागपुरी संत्रा आपल्या परिसरामध्ये आहे, त्यासोबतच आता नवीन पद्धतीने इतरही जाती निर्माण झाली आहे, त्याचाही विचार टँगो नवीन जात ही आपल्या परिसरामध्ये नव्याने येत आहे, त्याचाही विचार शेतकरी बंधू करत आहे.
नक्की. हे संत्रा फळपिकाच्या बाबतीत आहेत की ज्या पूर्वीच्या जाती संत्रामधल्या असतील, आता त्याला जोडूनच ज्या काही सुधारित जाती आहेत संत्रामधील आणि सकस चांगली रोप असणारी जाती आहेत, अशाच प्रकारातील जातीची निवड, रोपांची निवड करणं हे आपल्या शेतकरी बांधवांच्या हिताचं असणार आहे असं आपल्याला सांगायचं आहे. हे झालं संत्र्याच्या बाबतीत. पण इतर जी काही फळपिकं आहेत या फळपिकांच्या रोपांच्या बाबतीत, कलमांच्या बाबतीत आपल्याला काय सांगता येईल?
आता इतर जर आपण फळपिके बघितली, संत्रा सोडली तर त्याच्यामध्ये आंबा, सीताफळ आणि आता आपण नव्याने विचार केला तर त्याच्यामध्ये पेरू ह्यासारख्या पिकांचा समावेश होतो. आता सीताफळाचा उल्लेख केला तर सीताफळामध्ये बालानगर असेल, त्याच्यामध्ये अर्कासहान असेल, हे हायब्रिड जात आहे, याचाही समावेश शेतकरी बंधू करत आहे की ज्याच्यामध्ये परपरागीकरण हे बाय हँड होतं, हँड पॉलिनेशन होतं, अशाही जातीचा समावेश होत आहे. त्यासोबत NMK1 ही नवीन आलेली म्हणजे उशिरा येणारी जात, याचाही समावेश शेतकरी बंधू आपल्या लागवडीमध्ये करत आहे. तो आंब्याचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये जसं केशर असेल, पायरी असेल, आपल्या दशेरी असेल, यासारख्या पिकांचा लागवडीमध्ये विचार करायला हरकत नाही. परंतु आपण हे सर्व जेव्हा विचाराधीन असतं यासाठी योग्य नर्सरीमधून, रोपवाटिकातून आपण कलम खरेदी केली पाहिजे. आपण त्याचा इतिहास आपल्याला माहीत असायला पाहिजे. ज्या ठिकाणाहून आपण कलम आणतो तो आधी कशा प्रकारे त्याच्या बागा उभ्या आहेत, कशा प्रकारे त्याच्या लागवडी झालेल्या आहेत, ते समाधानकारक आहे की नाही हे आपण आधी तपासलं पाहिजे.
त्याची संपूर्ण माहिती घेणं फार महत्त्वाचं आहे. आपण सीताफळाच्या बाबतीत आणि आंब्याच्या बाबतीत बोललात. सीताफळ या फळपिकामध्ये ज्या उन्नत जाती आहेत, चांगल्या जाती आहेत, सुधारित जाती आहेत, संकरित जाती आहेत, अशा प्रकारातील जातीची निवड करणं फार महत्त्वाचं आहे. एवढंच नाही तर आंबा या फळपिकाची लागवड करत असताना आपल्या भागात येणाऱ्या ज्या विविध जाती आहेत आंब्याच्या, अशा प्रकारातील जातीची निवड करणं फार महत्त्वाचं आहे. याचबरोबर पेरू हे तेवढंच महत्त्वाचं फळपीक आहे. या पेरू या फळपिकाच्या बाबतीत काय सांगता येईल?
पेरूच्या बाबतीत नक्कीच आता शेतकरी बंधू वळलेले आहेत. त्याचा उद्देश असा आहे की आपल्याला कमी जागेमध्ये हजारो झाडांची संख्या हे आपल्याला बसवता येऊन राहिलेली आहे की ज्याच्यामध्ये आपण सूक्ष्म घन पद्धती आणि सघन लागवडी याचा समावेश करून घेतो. सघन लागवडीचा विचार केला, सूक्ष्म घन पद्धतीचा विचार केला तर शेतकरी बंधू हे 1 मीटर बाय 2 मीटर किंवा 2 मीटर बाय 3 मीटर यासारख्या फुटांमध्ये किंवा मीटरमध्ये लागवडी करून 555 असेल किंवा जवळपास 600 झाडं हे एकरी बसवत आहे आणि अधिकाधिक उत्पादन क्षमता ही त्या पिकाची वाढवत आहे. त्यामध्ये चांगल्या सुधारित जाती आलेल्या आहे. जसे एक इन्स्टिट्यूट आहे Indian horticulture research institute Bangalore, या ठिकाणं निर्माण झालेली ललित ही जात आहे किंवा सरदार ही पूर्ववत असणारी जात आहे ज्याला लखनौ 49 म्हणतो. अशा काही नवीन जातीचा सुद्धा आपल्याला विचारात घेता येतो लागवडीमध्ये. त्याच्यामध्ये छाटणी व्यवस्थापन हा महत्त्वाचा भाग आहे. बहारापूर्वी केलेली छाटणी आणि योग्यतेमुळे आपल्याला आपल्या वातावरणा अनुकूल केलेली छाटणी हे पिकाच्या उत्पादन क्षमतेला वाढवते. त्यामुळं छाटणी व्यवस्थापनसुद्धा त्याच्यामध्ये आलेली आहे.
नक्कीच, म्हणजे पेरूच्या बाबतीत जे चांगल्या जाती आहेत आणि लागवड करत असताना सधन लागवड, घन पद्धतीनं, दाट पद्धतीनं लागवड करायची असेल तर पेरू एक पर्याय आपल्या विदर्भासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी चांगलं फळपीक आहे असंच म्हणावं लागेल. आपल्याशी संवाद साधत आहेत सुहास महल्ले. आजचा जो आपला विषय आहे फळबाग लागवड तंत्रज्ञान. या फळपिकातून चांगलं उत्पादन घेण्यासाठी अगदी सुरुवात कशी करणं गरजेचं आहे, कुठलं तंत्र वापरणं गरजेचं आहे?
माझं तर मत असं आहे सर की शेतकरी बंधूंनी लागवडी करत असताना
एक एक पिकाच्या संदर्भात, त्यातलं उत्पादन वाढवण्याच्या संदर्भात नेमकं काय सांगता येईल? सुरुवातीला संत्रा या फळपिकाच्या बाबतीत.
संत्रा फळपिकाच्या बाबतीत आपण जर विचार केला तर जमिनीची जी निवड होते हीच मुळात चुकीची होत आहे शेतकरी बंधूंची. ज्या उथळ जमिनी असतात, ज्या चिकट जमिनी असतात, ज्या जमिनीमध्ये खोली ही दिसतच नाही, खूप खोल अशा जमिनी असतात, अशा ठिकाणी संत्रा हे पीक जमत नाही किंवा काही अधिक काळ दीर्घकाळ हे संत्रा पीक टिकत नाही. मग अशा वेळेस संत्रा पिकाला लागणाऱ्या जमिनीची योग्य निवड करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे की ज्याच्यामध्ये 1 मीटरपर्यंत काळी माती आणि त्याच्यानंतर 2 मीटर, 1 ते 1.5 मीटरपर्यंत त्या ठिकाणी पिठाळ मुरूम ज्याला किंवा कडक मुरूम अशा प्रकारची जमीन ह्या संत्रा पिकाला योग्य अशी जमीन ही निवड अतिशय महत्त्वाची असते.
हे झालं जमिनीच्या बाबतीत, पण उत्पादन वाढवण्यासाठी बहार तेवढाच महत्त्वाचा आहे. बहाराच्या बाबतीत काय सांगतील की ज्या ज्या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांचं काही चुकत असेल तर काय करणं गरजेचं आहे, हे आपल्या शेतकरी बांधवांना कसं सांगता येईल?
नक्कीच नक्कीच. बहार व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा आहे संत्र्यामधला, का ज्याच्यामध्ये आपण आंबिया बहार, मृग बहार यापैकी कुठला तरी एक बहार निवडतो. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, बहार निवडत असताना ज्या ठिकाणी आंबिया बहाराचा आपण निवड करतो तर वर्षभर आपल्याला पाण्याची उपलब्धता त्या ठिकाणी असणे गरजेचं आहे आणि पाण्याच्या उपलब्ध नसल्यामुळे कधीकधी आपण पाणी देऊ शकत नाही आणि अशा काळामध्ये पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे.
पाणीही महत्त्वाचं आहे.
मृगबहाराच्या बाबतीत ज्या ठिकाणी पाणी व्यवस्थापन आपलं वर्षभर आहे त्या ठिकाणी आपण आंबिया बहाराचं नियोजन करावं आणि ज्या ठिकाणी पाण्याची आपल्याला अडचण भेडसावते अशा ठिकाणी आपण मृगबहाराचं व्यवस्थापन करावं. हे मात्र या गोष्टी आपण लक्ष ठेवाव्या. त्यासोबतच झाडाची सल काढणे म्हणजे संत्रा या पिकाच्या झाडाची सल काढणे हे अत्यंत गरज आहे. चौथ्या वर्षी, पाचव्या वर्षी आपण सल काढून घेतली पाहिजे की जेणेकरून रोग आणि किडीपासून आपला त्याचा बचाव होईल आणि अधिकतर किडी आणि रोग त्याच्यावर वाढणार नाही. आणि सल काढल्यासोबतच त्याला बोर्डो पेस्टिंग करणे, वर्षातून 2 वेळेस त्याला बोर्डो पेस्टिंग केली असता त्या पिकाला येणारी बुरशी जी मोठ्या प्रमाणात फायटोपथोरा आपण त्याला म्हणतो, डिंक्या म्हणतो, हा येणार नाही. याचीही काळजी शेतकरी बंधूंनी घेण्याची गरज आहे.
नक्की. खरं तर लिंबूवर्गीय फळपिकांमध्ये संत्रा या फळपिकाच्या बाबतीत बोललात, मोसंबी आणि लिंबू हे दोन्ही फळपिकं बऱ्याच ठिकाणी घेतली जातात, तर या फळपिकाच्या संदर्भात काय सांगता येईल?
सर, आता दिवसेंदिवस संत्रामधून हा शेतकरी बंधू, कारण की भाव जे मिळाला पाहिजे होता संत्राला, जो दर मिळाला पाहिजे वर्षानुवर्ष, तो आपल्याला आता तो कमी होत आहे आणि तो स्थिर नाही, तो अस्थिर आहे. अशा काळामध्ये आता शेतकरी बंधू त्याच्यापेक्षा चांगल्या म्हणजे मोसंबी आणि लिंबूसारख्या जे ज्याला रेटमध्ये, ज्याच्या दरामध्ये स्थिरता त्यांना दिसत आहे अशा पिकाचा समावेश ते करत आहे. नक्कीच याही पिकाचा आपण समावेश करून त्याच्यामध्ये मोसंबीमध्ये सातगुडी असेल, काटोल गोल्ड असेल, या नवीन जातींचा आपण त्याच्यामध्ये समावेश करावा. न्यूसेलर ही चांगली आंबट गोड असणारी जात तर आहेच, पण त्यासोबतच काटोल गोल्ड ही डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठाची निर्मित असणारी जात, त्यासोबतच सातगुडी, त्याला ज्याला कातडीला, ज्याला आपण सालीला, मोसंबीच्या बाबतीत बोलतोय आपण, विशेष करून मोसंबीच्या बाबतीत, की त्याच्या सालीला चमक आहे आणि त्या चमकमुळे बाजारामध्ये त्याची मागणी चांगली आहे मोठ्या प्रमाणात.
मोसंबीच्या बाबतीत आपण बोललो
त्यामुळे अशा जातींचा, जातीवंताचा आपण रोपांचा विचार करून, कलमांचा विचार करून आपण मोसंबीच्या लागवडी करू शकतो आणि आपल्या उत्पादनामध्ये स्थिरता आणि दरामध्ये स्थिरता मिळवू शकतो. त्यासोबतच लिंबूचा आपण आता नव्याने शेतकरी बंधू विचार करता, अकोलासारखा किंवा बाळापूर, बार्शी टाकळी असा जो काही अकोल्याचा परिचय आहे ना, आणि अमरावती मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात स्थिरता आणणारं लिंबूवर्गीयमधलं लिंबू हे पिकाचा सुद्धा नव्याने शेतकरी बंधू समावेश करून घेत आहे का, ज्याच्यामध्ये आपलं राष्ट्रीय लिंबूवर्गीय संशोधन केंद्र यांनी नव्याने निर्माण केलेल्या काही संकरित जाती आहे लिंबाच्या, त्याचाही समावेश होत आहे.
आणि आपल्या भागातील
आणि लिंबांमध्ये साधारणतः आपल्याला पाहायला मिळतं की वर्षभर लिंब मिळत असल्यामुळे त्याच्या खिशाला पैसा हा खेळून राहतो.
नक्कीच
सतत सतत त्याला त्याचा आधार मिळतो आणि सतत एक चौथ्या महिन्यामध्ये त्याला लिंबाचा बहार हा घेत असल्यामुळे सतत त्याचा फायदा त्याला मिळवता येतो. म्हणून लिंबूवर्गीयसारख्या पिकांकडे शेतकरी बंधू आपला अमरावती जिल्ह्यामधला असेल किंवा इतरत्र असेल तो वळत आहे.
नक्की. मात्र बहार तेवढाच महत्त्वाचा आहे.
नक्कीच नक्कीच सर.
तर बहाराच्या बाबतीत काय बदल करणं गरजेचं असतं का मोसंबी आणि लिंबूवर्गीय फळपिकांमध्ये किंवा लिंबू आणि मोसंबी या पिकात?
नक्कीच सर. बहार व्यवस्थापनामध्ये आपण विचार जर केला तर संत्रा किंवा मोसंबी असेल या पिकांचं विशेष करून 9 महिन्यानंतरच फळ हातात मिळतं. म्हणून एकच बहार शेतकरी बंधूंनी एक ठरवलं पाहिजे. साधारणतः हस्तबहार पण हा मध्ये येणारा अडकाणी बहार म्हणतो तो पण येत असतो, पण त्याचे फुले मोसंबीच्या बाबतीत सुद्धा सारखंच आहे, सारखंच आहे.
मोसंबीच्या बाबतीत सारखंच आहे आणि लिंबाच्या बाबतीत
लिंब सदाहरित आहे. लिंबू हा हे जे पीक आहे हे तुम्हाला दर चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला फुलं आणि फळं मिळून जाणार आहे. त्यामुळं लिंबू हे वर्षभर तुम्हाला घेता येतं. पण याही परिस्थितीमध्ये लिंबामध्ये अधिकतम तुम्हाला जर पैसा जर मिळवायचा असेल, जास्त फळ मिळवायचे असेल तर लिंबूला आपण एक लक्षात घेतो की उन्हाळ्यामध्ये साधारणतः फेब्रुवारीच्या पुढे जुलै महिन्यापर्यंतचा जो काही लिंबूचा बहार असतो त्याला मिळणारा दर हा 3 ते 4 पट अधिक असतो इतर बहारांपेक्षा. त्यामुळे आपल्याला एकाच वेळेस तो बहार घेण्याकरता काही संजीवकाचा वापर आपल्याला लिंबूमध्ये करता येतो की ज्यावेळेस पाऊस हा ऑगस्ट सप्टेंबर काळामध्ये फुलोरा आपण मोठ्या प्रमाणात घेण्याकरता सायकोसिन या रसायनाचा, ज्या संजीवकाचा आपण 2 ml जे लिहोसिन या नावाने मार्केटला मिळतं याच्या जर आपण फवारण्या केल्या 2 ml प्रति लिटर याप्रमाणे, तर साधारणतः आपण एक ऑगस्टच्या ऑनवर्ड सप्टेंबर दरम्यानमध्ये तर 15 दिवसाच्या अंतराने केलेल्या 2 फवारण्या आपल्याला अधिक बहार मिळवून देतो आणि तो बहार, ते फुलं आपल्याला फळाच्या रूपात फेब्रुवारी ते जुलै महिन्यापर्यंत सहज मिळतात. त्याचा दर हा 3 पट 4 पट अधिक आपल्या बहाराला मिळू शकतो.
नक्की. पण बहाराचं जमलं पाहिजे, म्हणजे बहार निवडत असताना आपल्या शेतकरी बांधवांनी ही काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे.
म्हणजे तुम्हाला अधिक फायदा होतो.
आता बऱ्याच ठिकाणी आपल्या भागामध्ये आता सीताफळ या फळपिकाची लागवड केली जाते.
ही काळजी घ्या.
तसं पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रापेक्षा आपल्या विदर्भात सीताफळ या फळपिकाच्या बाबतीत थोडंसं वेगळं पण आहे. तर एकूणच सीताफळ या फळपिकाच्या संदर्भात अधिक उत्पादन घेण्यासाठी, चांगलं दर्जेदार फळ निर्माण करण्यासाठी अगदी सुरुवातीपासून काय करणं गरजेचं आहे? जातीच्या बाबतीत आपण सांगितलं, पण उत्पादकच्या बाबतीत, चांगल्या गुणवत्तेच्या बाबतीत गोडवा निर्माण करण्यासाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे?
आपल्याला सीताफळाच्या बाबतीत जर अधिक उत्पादनाचा विचार करायचा असेल तर नव्याने आता सीताफळामध्ये छाटणी व्यवस्थापन हे नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. आणि मग छाटणी कधी घ्यावी तर सीताफळामध्ये मेच्या अखेरीस आणि पहिला पाऊस पडण्याच्या अगोदर आपण त्याची छाटणी करणे हे गरजेचं आहे.
म्हणजे सीताफळाला ताण बसून त्याची पानगळ करून आपल्याला मेच्या अखेर त्याची छाटणी करून आपण जेव्हा बहार घेतो तेव्हा सीताफळाची उत्पादकता आपल्याला वाढलेली दिसते. फळं हे काडीवर आलेले असतात आणि 200 ग्रॅमपेक्षा अधिक फळं आपल्याला त्या ठिकाणी वजनात मिळते. ते वजन आपलं 300 ते 400 ग्रॅमपर्यंत जाऊ शकते. म्हणजे आपल्याला एक ग्रेडचं सीताफळ जर आपण मार्केटला आणलं तर त्याची मागणी आणि दर हा आपल्या लक्षात येतो, हा जास्तीत जास्त असतो. त्यामुळे छोटे सीताफळं किंवा 150 ग्रॅमच्या आतमध्ये असणारे सीताफळं हे न घेता छाटणी व्यवस्थापन हे तंत्रज्ञान वापरून आपण अधिकाधिक वजनाचे आणि आकाराची सीताफळं जर काढली तर आपल्याला अधिकाधिक सीताफळामध्ये दर मिळू शकतो, फायदा होऊ शकतो आणि किमान आपण वर्षाला एका एकरामधून 1 लाख रुपये ते 1.25 लाख रुपये हा दर मिळू शकतो. आणि ते उत्पादकता आपलंसुद्धा वजनामध्ये वाढल्यामुळे ते आपलं किमान 4 टन ते 5 टनापर्यंत एकरी आपल्याला त्याचा फायदा उत्पादनामध्ये सीताफळाचा घेता येतो. हेच करत असताना त्याच्यावर येणारे कीड रोगसुद्धा महत्त्वाचे असतात. सीताफळामध्ये येणारा मिलीबग आपण पाहतो पेठ्या ढेकून, आपण बाजारातही पाहतो जे सीताफळांना खवल्यांमध्ये असणारा त्याच्या त्या सालीवर असणारा हा पांढरा ढेकूण हा अत्यंत त्रासदायक आहे किंवा झाडावर आलेला असतो, फळांवर गुणवत्ता कमी करतो.
आपली गुणवत्ता कमी करत असते.
आणि अशा वेळेसच आपण तो मेच्या किंवा जूनच्या पहिला पाऊस पडल्यानंतर त्या ठिकाणी त्याची पिल्ले येऊन हे झाडावर चढतात. त्यामुळे त्याच्याकरता आपण काळजी घेणे किंवा पिठ्या ढेकूण येऊ नये म्हणून त्याला सुरुवातीलाच आपण त्याची झाडाची आळवणी करणे किंवा त्यावर फवारणी करणे यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण या रोगांचा किंवा किडीचा आपण त्या ठिकाणी बंदोबस्त करू शकतो. म्हणजेच आपण आपला दर गुणवत्तासुद्धा सीताफळाची सुधारू शकतो की ज्याचा फायदा आपल्याला अधिकाधिक येत्या काळामध्ये मिळता येते. कारण की आता हा जो अवर्षणग्रस्त आपण म्हणतो, ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कधी अधिक पाऊस, कधी खूप कमी पाऊस, अधिकचं उष्णतामान, थंडी एकदम येणे, अशा परिस्थितीमध्ये पिका या वातावरणाशी अनुकूल असणारं असं एकमेव पीक आपण म्हणू शकतो, कणखर असं पीक म्हणू शकतो, जंगली पीक म्हणू शकतो. म्हणूनच आपण सीताफळ यासारख्या पिकांचा आपण जर योग्य पद्धतीने आपण जर त्याचं व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच हा आपल्याला खर्चाच्या बाबतीत इतर पिकांच्या खर्चाच्या बाबतीत हा कमी असून उत्पादनाच्या बाबतीत हा अधिक आपल्याला सरस राहू शकतो. हा नक्कीच हा फायद्याचा विषय आपण शेतकऱ्यांना आहे.
नक्कीच सीताफळ या फळपिकाचं गणित समजणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. मशागतीची जी महत्त्वाची कामं आहेत, छाटणीची जी महत्त्वाची कामं आहेत त्या त्यावेळेस आपण घेतलं, कडी लागण्याची व्यवस्था आणि फळं लागण्याची व्यवस्था ज्या शेतकरी बांधवांना समजल्या तर सीताफळ या फळपिकाचं व्यवस्थापन केलं तर चांगलं दर्जेदार, चांगली गुणवत्तापूर्ण असणारी सीताफळाची फळं आपल्याला नक्कीच घेता येईल. खरं तर आंबा हे तसं महत्त्वाचं फळपीक. पूर्वी तर आपल्या शेतावर आजूबाजूला कुठल्याही ठिकाणी आंबा हे फळपीक दिसत आहे, लागवड केलेली आहे, पण याच्यात सुधारणा होणं फार गरजेचं आहे. आंबा या फळपिकातून जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, व्यापारी दृष्टिकोनातून चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत, काही महत्त्वाची घटकं आहेत, या घटकांविषयी काय सांगता येईल?
आंब्यासारख्या पिकाला आपण लागवडीमध्ये जेव्हा घेतो तेव्हा आंबाला आपण
लागवड तर कोणीही करतोय, पण त्याच्यात सुधारणा करून व्यावसायिक स्वरूप आणता येईल अशी कोणकोणती कामं करणं फार गरजेची आहेत?
आंबा पिकामध्ये विशेष करून आपण बघतो आहे की आंबा पिकाला हा बहार जो येतो आहे तो आपण एका वर्षीच्या काडीवर येतो. त्यामुळं ती एक वर्षाची काडी राखीव ठेवण्याकरता तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर या दरम्यानमध्ये जेव्हा पाऊस ओसरला त्या काळामध्ये आपल्याला कल्टार, ज्याला पॅक्लोब्युट्राझॉल म्हणतो, याची ही ट्रीटमेंट त्या आंब्याला करणे गरजेचं आहे. का त्याच्यामुळे तो एक ट्रेस मिळतो. हा ट्रेस मिळाल्यामध्ये काय होतो की आंबा विशिष्ट नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्याला फ्लावरिंग येतं आणि नंतरच्या काळामध्ये फेब्रुवारी ऑनवर्ड तुमच्या लक्षात येतं की त्या आंब्याला मेपर्यंत त्या ठिकाणी फळं धरलेले दिसून येतात. आंब्यामध्ये भडसावणारा हा महत्त्वाचा कीड असतो, ज्याला आपण मँगो जॅसिड्स असं म्हणतो किंवा तुडतुडा म्हणतो. याच्यामुळे जो फुलोरा असतो हा काळा पडतो, त्यासोबतच आंबे गळतात आणि हे गळ किंवा फुलोरा हा होऊ नये त्याच्याकरता आपण वेळोवेळी केलेली दक्षता किंवा काळजी हे घेणे गरजेचं आहे. त्यावर आपल्याला आधीच जर हा तुडतुडा येऊ नये याकरता आपण जर आधीच फवारणी आपण घेतली, डायक्लोरोव्हॉस असेल किंवा डायमिथॉइड असेल किंवा आपण म्हणतो आहे की मोनोक्रोटोफॉस यासारखे फवारणी जर आपण सुरुवातीलाच फ्लावरिंगच्या अगोदर जर आपण घेतली तर आपण त्याचा बचाव करू शकतो. आंब्यामध्ये विशेष करून न्यूट्रिशनलचा अभाव, ज्याला आपण काय म्हणतो आहे की अन्नद्रव्याचा अभाव, या कारणांमुळे मोठ्या प्रमाणात वाटाण्यासारखा आंबा हा गळून जातो. वाटाण्याच्या पुढची किंवा गोटी जी तयार होत असते आंब्याची, महिना दीड महिन्यानंतर ती मोठ्या प्रमाणात गळून जाते. म्हणजे आंब्याची फळ सेटिंग ज्याला म्हणतो फळधारणा ही फार कमी पर्सेंटने होत असते. त्यामुळे ती अधिक वाढवण्याकरता, उत्पादकता वाढवण्याकरता त्याला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन जर केलं, त्याच्यामध्ये युरिया आणि सोबतच जिब्रेलिक ॲसिड यासारख्या संजीवकाची जर आपण फवारण्या आपण फ्लावरिंगच्या काळामध्ये जर घेतली किंवा फळधारणा झाल्यानंतर आपण जर त्याला युरियाच्या 2% फवारणी जर केली, त्या काळामध्ये आंब्याची आपल्याला गळ जी आहे किंवा फळगळ जी आहे ते वाचवता येईल. त्यासोबतच आंबा हा काढणीपूर्वी आंबा गळू नये याकरता पोटॅशियम नायट्रेट यासारख्या ज्याला आपण मार्केटमध्ये अवेलेबल आहे अशासारख्या खतांची जर आपण 2% जर फवारणी घेतली तर त्या काळामध्ये सुद्धा आंबा गळ जी होणार होती ती होणार नाही आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधूंना त्याचा फायदा हा घेता येतो. आंब्यामध्ये सुद्धा एक महत्त्वाचं तंत्रज्ञान आहे का ज्याच्यामुळे उत्पादकता वाढवता येते आणि त्यासोबतच त्याची गुणवत्ता वाढवता येते आणि ते म्हणजे आपण म्हणतो आहे त्याला प्रुनिंग मॅनेजमेंट, म्हणजे छाटणी व्यवस्थापन. म्हणूनच लागवडीपासून आंब्याला दरवर्षी त्याला केली आकाराची छाटणी आणि त्याच्यानंतर त्याला फळधारण्याकरता म्हणजे अधिक उत्पादनाकरता फुलं राहण्याकरता केलेली छाटणी ही अधिक कामाची असते. म्हणून आंबा काढणी झाल्यानंतर म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये आंबा काढणी झाल्यानंतर त्याची हलकी छाटणी किंवा भारी छाटणी या प्रकारचं घेऊन आपण अधिकाधिक आंबा उत्पादन त्या ठिकाणी मिळवू शकतो किंवा आपल्याला चांगला दर्जेदार गुणवत्ता आंब्याच्या उत्पादनामध्ये घेता येते.
या हंगामात ज्या ज्या शेतकरी बांधवांना फळबाग लागवड करायची असेल, जे आधुनिक तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाची जोड जर घालून फळबाग चांगली फुलवायची असेल तर आत्ताच आपण जे विविध तंत्र सांगितलेत, माहिती सांगितलीत, पण या फळबाग लागवड तंत्रज्ञानाविषयी आपल्या शेतकरी बांधवांना काही विचारायचं असेल, काही जाणून घ्यायचं असेल, आपल्याशी काही संवाद साधायचा असेल तर जाता जाता आपला स्वतःचा दूरध्वनी क्रमांक.
कधीही आपल्याला या फळपिकांच्या बाबतीत, लागवडीच्या बाबतीत, व्यवस्थापनाच्या बाबतीत काहीही अडचणी निर्माण झाल्या, आपण सहज मला फोन करून त्या अडचणी सोडवू शकता. माझा दूरध्वनी क्रमांक आपण घ्यावा, 9850182572, 9850182572 हा माझा फोन नंबर आहे. आपण याच्याशी संपर्क करून आपल्या ज्या समस्या आहे ते सोडवू शकता.
फळबाग लागवड करत असताना जे आधुनिक तंत्र आहे, तंत्रज्ञान आहे, या तंत्राचा वापर करून आपण फळबाग लागवड करूयात आणि नक्कीच जी काही फळबाग आपण लागवड करणार आहात त्याचं योग्य असं व्यवस्थापन करून फळबाग निर्मितीसाठी चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपली ही फळबाग उत्तम असं जोड घालूयात. आज आपण ही मुलाखत दिलीत आलात, धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद सर, नमस्कार.